या समितीचे सचिव आहेत साखरचंद मांगीलाल पवार सर यांचा सत्कार डी वाय निकम सरांनी करावा. सहसचिव आहेत सौ भावना किरण सूर्यवंशी, आलेले आहेत का त्या? त्यानंतर जो विद्यार्थी आहे सहसचिव तन्मय, तन्मयला बोलावून घेऊ. तन्मय अनिल सावळकर हा विद्यार्थी या कार्यकारिणीमध्ये सहसचिव म्हणून असणार आहे. त्याचा सत्कार नांद्रे मॅडम यांनी करावा ही विनंती. अतिशय आदर्श हा विद्यार्थी आहे. त्याच पद्धतीने या समितीच्या मध्ये ज्या सदस्य आहेत ज्योत्स्ना तवर मॅडम यांनी पुढे यायचं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी सदस्य असणाऱ्या सुनंदा राजेंद्र म्हस्के यांचा सत्कार तवर मॅडम यांनी करायचा आहे. तवर मॅडम ह्या सुद्धा सदस्य आहेतच. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सुनीता शिरसाट मॅडम, अनिता शिरसाट यांचा सत्कार विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती देवरे मॅडम यांनी करावा ही विनंती. त्याच पद्धतीने सदस्य आहेत राजेंद्र धनराज बागुल. कार्यभारामुळे बरेच पालक या ठिकाणी आधीच येऊन गेलेले आहेत आणि धावती भेट का होईना पण ते येऊन गेले. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत या पालक संघाच्या सदस्या सौ दीपाली निलेश गिडगे मॅडम यांचा सत्कार पगार मॅडमांनी करावा ही विनंती. त्याच पद्धतीने या ठिकाणी सदस्य म्हणून उपस्थित आहेत सौ पाटकर मॅडम यांचा सत्कार शिंदे मॅडम यांनी करावा ही विनंती. सर्व नवनिर्वाचित जे सदस्य आहेत यांचे हार्दिक असे अभिनंदन आहे.